नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आदिवासी विभागाच्या एक्झामबद्दल अपडेट बघणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला याबाबत विचारणा केली होती, म्हणूनच मी तुमच्या विनंतीचा मान ठेवून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर.
मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसतच असेल. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी हा पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर, तर तुम्ही हा प्रोग्राम परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी व ई नोटच्या डेमोसाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करून डेमो लिहिलं तरी तुम्हाला तिथे सर्व इन्फॉर्मेशन.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभागाची जाहिरात ही नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती, परंतु तेव्हापासून तर आतापर्यंत परीक्षेला काही मुहूर्त लागला नव्हता. परंतु काही दिवसापूर्वी यातील काही पदांच्या एक्झाम झाल्या आहेत. काही पदांच्या म्हणजेच सतरा पदनामापैकी तीन पदनामाच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि त्या सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडल्या. त्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मेसेज केली की सर, उर्वरित जे पदं आहेत त्यांच्या एक्झाम केव्हा होणार, म्हणूनच मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मार्गदर्शन करण्याचे ठरवले. त्यानंतर मी आदिवासी विभागाच्या हेल्पडेस्कला फोन लावला. त्यांनी अशी माहिती दिली की सध्याला तरी आमचे परीक्षेचे नियोजन नाही, परीक्षा झाल्या तर मार्चमध्ये होऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही अभ्यासाला चान्स आहे. अजून सव्वा एक महिना बाकी आहे परीक्षेला. तुम्ही भरपूर प्रिपरेशन करू शकता या सव्वा महिन्यात. त्यामुळे भरपूर एम सी क्यू सोडवा, भरपूर सराव करा आणि निर्धास्तपणे परीक्षेला सामोरे जा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी ही अपडेट होती. अशाच विविध अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.